नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो agriculture with agrineer या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता तण काढण्यासाठी आपला रोजगार मिळत नाही, त्यासाठी आपल्या agrineer कंपनीने mini weeder लॉन्च केला आहे, ज्याच्या मदतीने आपण आपल्या शेतातील तण काढू शकतो. जिथे आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथे सुद्धा हा आपण हा ट्रॅक्टर, हा जो mini weeder आहे तो घेऊन जाऊ शकतो आणि आपलं काम करू शकतो. डोंगराळ भागात जिथं आपण हा जो ट्रॅक्टर आहे तो आपल्या खांद्यावर सुद्धा घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तण काढण्याची चिंता मिटली. तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये ह्या मशीनचं अनबॉक्सिंग आणि कसं हे फिटिंग करायचं, कसे असेंब्ली करायची याचा डेमो मी तुम्हाला देणार आहे. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, यासोबत आपल्याला मिळतं मॅन्युअल आणि हा जो आहे तो फेंडरचा जो आपला गार्ड आहे ते आपल्याला भेटत आहे, ते रबरमध्ये येते. अशा प्रकारे हे सारे पार्ट्स आहेत ते आपल्या शेतकरी मित्रांनो या मशीन सोबत येतात. बाय ट्रान्सपोर्ट बाय डिलिव्हरी तुम्ही जर ऑर्डर केलं अशा प्रकारे आपला हे संपूर्ण पार्ट आहेत ते आपल्या बॉक्स पॅकमध्ये येत असतात. हे पार्ट कसे जोडायचे डिटेलमध्ये सांगतो. शेतकरी मित्रांनो, हे सगळे पार्ट आहेत ते आपला हे टू स्ट्रोक mini weeder सोबत येत असतात. तुम्ही बघू शकता की हा जो पूर्ण आपला रोटर असेंब्ली, त्यानंतर हे आपले जे हँडल आहे हे बघू शकता, हे हँडल, त्यामुळे डेप्थ रॉड, त्यानंतर आपला एअर फिल्टर, दोन व्हील आणि आपला बघू शकता आपलं हे टूल किट. अशामध्ये हा संपूर्ण हा मिनी वीडरची पूर्ण असेंब्ली तुम्हाला मी करून दाखवतो. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण हा जो हँडल आहे तो जोडून घेऊया. त्यानंतर डेप्थ रॉडची पट्टी आपण जोडून घ्यायची आहे. याला आपण डेप्थ रॉड जोडतो, यामुळे आपल्या रोटरची डेप्थ आपण सेट करू शकतो याच्या मदतीने. यामध्ये तुम्ही बघू शकता आर पिन आणि लॉक पिन अशा ह्या दोन पिना फक्त दिल्या आहेत. याच्या मदतीने आपण संपूर्ण असेंब्ली जोडू शकतो. त्यानंतर डेप्थ रॉड आपल्याला जोडायचा आहे शेतकरी मित्रांनो. डेप्थ रॉड जोडताना आपण मिडलमध्ये जोडला तर मशीन चांगल्या प्रकारे चालतं. अशा प्रकारे डेप्थ रॉडचं सेटिंग आपण करू शकतो. त्यानंतर आपला दोन व्हील आपल्याला जोडायचे आहेत. यामध्ये हे राईट साईडचं व्हील, यामध्ये आर पिन आणि लॉक पिन अशा प्रकारे आपण जोडू शकतो. पलीकडे सुद्धा आपलं जे दुसरं व्हील आहे ते आपण जोडू शकतो. शेतकरी मित्रांनो, डेप्थ रॉड आणि व्हीलचं सेटिंग आपण केलेलं आहे. यानंतर आपण हँडल सुद्धा आपण जोडून घेऊया. त्यानंतर आपण हँडल जोडताना लेफ्ट आणि राईट असे दोन आपल्याकडे हँडल आहेत. तुम्ही बघू शकता हा राईट साईड आणि लेफ्ट साईड. नटबोल्ट असेंब्लीमध्ये आपल्याला ही होल पूर्ण असेंब्ली आहे ती फिट करायची आहे. अशा प्रकारे हँडल आपण जोडलेला आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपण सुद्धा हँडल आपण जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर ही जी नेमप्लेट आहे ती बघू शकता युक्लॅम्पच्या मदतीने शेतकरी मित्रांनो आपण जोडायची आहे.
ही जी नेमप्लेट आहे ती नेमप्लेट आपण बघू शकता, ही नटबोल्ट असेंब्ली आपण इथे दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला ही पूर्ण असेंब्ली फिट करून घ्यायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपला ॲक्सिलेटर स्विच आणि ऑन ऑफ स्विच आपण जोडून घ्यायचा आहे. यामध्ये सुद्धा युक्लॅमची असेंब्ली दिली आहे, नटबोल्ट असेंब्लीमध्ये हे आपल्याला फिट करून घ्यायचं आहे. टूलबॉक्समध्ये तुम्ही बघू शकता की हा स्क्रूड्रायव्हर हा स्टारचा आहे आणि यामध्ये आपण नटबोल्ट असेंब्लीमध्ये करण्यासाठी हे टूल आहे ते आपल्या मशीनसोबत येत असतं. अशा प्रकारे आपल्याला त्याच्या मदतीने आपल्याला हे पूर्ण असेंब्ली जोडायची आहे. त्यानंतर आपल्याला एअर फिल्टर जोडायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एअर फिल्टर आपण जोडायचा आहे. हा जो एअर फिल्टर आहे चांगल्या क्वालिटीचा आपण दिलेला आहे. फिरवलं की आपल्याला हे फिट होतं. त्याचं जो दुसरी बाजू आहे ते आपल्याला आपल्या हँडलला फिट करायचे आहे. युक्लॅमच्या मदतीने आपल्याला हे पूर्ण जोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, युक्लॅम आपल्याला ह्या ॲलेंकीच्या मदतीने आपल्याला टाईट करायचा आहे. मशीनसोबत टूलबॉक्समध्ये या सर्व गोष्टी आपल्याला येत असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्याही मेकॅनिककडे जायची गरज नाही. टूलबॉक्समध्ये, टूलकिटमध्ये सर्व ह्या गोष्टी आपल्याला या मशीनसोबत येत असतात. त्यानंतर आपल्याला रोटरसाठी तुम्ही बघू शकता हे आपल्याला हे गार्ड दिलेलं आहे, हे रबरचं गार्ड आहे, त्याला आपल्याला हे चार नटबोल्ट असेंब्लीमध्ये हे जोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता यामध्ये सगळं आपल्याला ॲलेंकीच्या मदतीने हे जे गार्ड आहे ते आपल्याला बसवायचं आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, टूलकिटमध्ये हे सर्व नटबोल्ट आपल्याला हे फ्युएलचे टँक दिलेले आहे पेट्रोलसाठी. एका लिटरला आपल्याला चाळीस M L two T oil घ्यायचं आहे, कारण की हे आपलं टू स्ट्रोकचं इंजिन आहे. टू स्ट्रोक इंजिनला टू टी ऑइल आणि पेट्रोल हे दोन्ही मिक्स करून यामध्ये बघू शकता की आपल्याला ही टाकी दिलेली आहे, त्या टँकमध्ये आपल्याला घ्यायचं आहे, मिक्स करून आपल्याला या आपल्याला या फ्युएल टँकमध्ये हे टाकायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण असेंब्ली आपला टू स्ट्रोक मिनी वीडरची संपूर्ण असेंब्ली शेतकरी मित्रांनो आपण जोडलेली आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपण हा पूर्ण असेंब्ली करू शकतो. शेतकरी मित्रांनो, टू स्ट्रोक mini weeder आपल्या शेतीच्या कामासाठी उपयुक्त आहे. घर बसल्या आपण त्याला ऑर्डर करू शकता. त्यानंतर आपला हा कसा जोडायचा याचा हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं. यामध्ये हा mini weeder खरेदी करण्यासाठी संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.